नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीवरून विधानसभेत विरोधक आक्रमक, कामकाज दिवसभरासाठी स्थगित, योग्यवेळी कर्जमाफी देण्याच्या भूमिकेवर सरकार ठाम. प्रशांत परिचारक यांच्या त्वरित निलंबनाच्या मागणीवरून विधान परिषदेत झालेल्या गदारोळानंतर कामकाज दिवसभरासाठी स्थगित. मुंबईत शिवसेनेचे विश्वनाथ महाडेश्वर तर सोलापुरात भाजपच्या शोभा बनशेट्टी यांची महापौरपदी निवड. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला उद्यापासून प्रारंभ. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा राष्ट्रपतींच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कारानं गौरव. महिला सरपंच गुणात्मक आणि कार्यक्षमतेमध्ये पुरुषांपेक्षा उजव्या, गुजरातमधल्या सरपंच मेळाव्यात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. महिलांना केंद्रस्थानी ठेवूनच राज्यातल्या योजना राबवण्याला सरकारचं प्राधान्य, मुख्यमंत्री. लैंगिक अत्याचार आणि अॅसिड हल्ल्या पीडितांना मिळणारी नुकसान भरपाई अपमानकारक, पुनर्आढावा घेण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश. आणि भोसरी भूखंड घोटाळ्याचा तपास भ्रष्टाचारविरोधी पथकाकडे देणार, राज्य सरकारची मुंबई उच्च न्यायालयात माहिती. आणि आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी मिळावी यासाठी विरोधकांनी आक्रमक भूमिका घेऊन घोषणाबाजी आणि गदारोळ केल्यानं विधानसभेचं कामकाज आज सुरुवातीला दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी प्रश्नोत्तराच्या तासातच कर्जमाफी करण्याची मागणी केली. नियम सत्तावन्न अन्वये प्रश्नोत्तराचा तास रद्द करून चर्चा करण्याची मागणी विरोधकांनी केली. मात्र अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी ही मागणी फेटाळली. शिक्षण मंत्री विनोद तावडे आणि कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी सरकारची बाजू मांडली. सरकार कर्जमाफीच्या विरोधात नाही, मात्र शेतकऱ्यांच्या हिताच्या सर्व योजना सुरू असून योग्य वेळी कर्जमाफी करू असं ते म्हणाले. मात्र गदारोळ आणि घोषणाबाजी सुरूच राहिल्यानं अखेर पीठासीन अधिकारी सुधाकर देशमुख यांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्याची घोषणा केली. त्याआधी विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसून याच मागणीसाठी आंदोलन केलं होतं.
सैनिकांच्या पत्नीविषयी आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी आमदार प्रशांत परिचारक यांना बडतर्फ करा या मागणीसाठी आजही विधान परिषदेत विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. कामकाज सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी याबाबतचा मुद्दा उपस्थित करत परिचारक यांना सभागृहात उपस्थित राहण्याचा नैतिक अधिकार नाही असं म्हटलं. काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे आणि भाई जगताप यांनीही परिचारक यांना बडतर्फ करावं अशी मागणी लावून धरली. आज सभागृहाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी सभापती, मुख्यमंत्री आणि गटनेत्यांची बैठक झाली. या प्रकरणी सभागृहाच्या सात सदस्यांची समिती नेमावी. ही समिती अधिवेशन संपण्यापूर्वी अहवाल देईल. तोपर्यंत परिचारक यांना निलंबित करण्यात यावं अशी भूमिका सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडली. कोणत्याही माणसाला त्याची बाजू मांडू न देणं लोकशाही विरोधी आहे असं पाटील म्हणाले. मात्र विरोधकांनी अशी समिती नेमायला विरोध दर्शवत परिचारक यांना तत्काळ बडतर्फ करावं अशी मागणी केली. विरोधकांनी हौद्यात उतरून गदारोळ केल्यानं सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सभागृहाचं कामकाज सुरुवातीला पंधरा मिनिटांसाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. देशातल्या सर्वात श्रीमंत मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदी शिवसेनेचे विश्वनाथ महाडेश्वर यांची निवड झाली आहे. महाडेश्वर यांना एकशे एकाहत्तर मतं मिळाली, तर काँग्रेसचे विठ्ठल लोकरे यांना दुसऱ्या क्रमांकाची एकतीस मतं मिळाली. उपमहापौरपदी शिवसेनेच्याच हेमांगी वरळीकर यांची निवड झाली. मावळत्या महापौर स्नेहल आंबेकर यांच्या देखरेखीखाली आणि पालिका आयुक्त अजय राय यांच्या उपस्थितीमध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. मनसेच्या सात नगरसेवकांनी मतदानावर बहिष्कार टाकला. सोलापूर महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपच्या शोभा बनशेट्टी यांची आज निवड झाली. शोभा बनशेट्टी सोलापूरच्या सदतिसाव्या महापौर आहेत. दरम्यान पुणे महापौरपदी भाजपानं मुक्ता टिळक यांना उमेदवारी दिली आहे, तर उपमहापौरपदी रिपब्लिकन पार्टीचे नवनाथ कांबळे यांच्या नावाची घोषणा झाली आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र उद्यापासून सुरू होत आहे. या सत्रामध्ये वित्त आणि मातृत्व विधेयकासह इतर अनेक विधेयकं मंजूर करण्याचं सरकारनं ठरवलं आहे. त्याचबरोबर वस्तू आणि सेवा कर विधेयकाच्या अंतिम मसुद्याला मंजुरी देण्याचा सरकार प्राधान्य देणार आहे, अशी माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्ली इथं प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. सरकार कोणत्याही मुद्द्यावर चर्चेला तयार असल्याचंही नायडू यांनी यावेळी स्पष्ट केलं. आधुनिक भारतामध्ये स्त्री पुरुष भेदभावाला कोणतंही स्थान नसल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. बालिकांच्या विकासासाठी त्यांना योग्य वातावरण उपलब्ध करून देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. स्त्रियांवरच्या वाढत्या अत्याचाराबाबत राष्ट्रपतींनी चिंता व्यक्त केली. मात्र हळूहळू स्त्री पुरुष गुणोत्तर सुधारत आहे, ही समाधानाची बाब आहे असं राष्ट्रपती म्हणाले. यावेळी महिला आणि बालविकास मंत्री मेनका गांधी उपस्थित होत्या.
देशातली पन्नास टक्के नारी शक्ती विकास प्रक्रियेमध्ये बरोबरीनं उतरली तर भारत प्रगतीची मोठी झेप घेईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातच्या गांधीनगर इथं महिला सरपंचांच्या मेळाव्यात व्यक्त केला. महिला सरपंच आपल्या कामाबद्दल जास्त गंभीर आणि कटिबद्ध असतात. नव्या गोष्टी, नवं तंत्रज्ञान स्वीकारण्याची त्यांची क्षमता पुरुषांपेक्षा जास्त असते, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले. देशात बदल होतो आहे, मात्र स्थानिक पातळीवर महिलांचं राजकीय नेतृत्व अधिक सक्षम होण्यासाठी लोकांच्या मानसिकतेत घडवणं आवश्यक आहे आणि महिला सरपंच ते करू शकतात असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महिला सरपंच असलेल्या गावात तरी किमान एकही स्त्री भ्रूण हत्या होणार नाही याची जबाबदारी घ्यावी असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी स्वच्छ भारतासाठी योगदान देणाऱ्या महिला सरपंचांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याआधी पंतप्रधानांनी दीव इथल्या सभेत मच्छीमारांसाठी नवी योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातल्या मच्छीमारांना बोट विकत घेण्यासाठी एक कोटी रुपयांपर्यंतचं कर्ज सरकार देणार आहे. पुरोगामी महाराष्ट्रात प्रगतीचं शिखर गाठण्यासाठी महिलांना केंद्रस्थानी ठेवूनच राज्यातल्या योजना राबवण्यासाठी आपल्या सरकारनं प्राधान्य दिलं असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत केलं. महिला दिनानिमित्त आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. महिला आणि बालविकास तसंच ग्रामविकास विभागाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुंबईत नोकरीसाठी येणाऱ्या महिलांसाठी रेंट अ होम या संकेतस्थळाचा त्यांनी प्रारंभ केला. माझी कन्या भाग्यश्री योजनेतल्या लाभार्थींना प्रमाणपत्रांचं वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. आज जागतिक महिला दिन. Be bold for the change अर्थात बदलासाठी धाडसी व्हा ही यावर्षीच्या महिला दिनाची संकल्पना. यानिमित्त आज राज्यभरामध्ये विविध चर्चासत्र, महिला मेळावे, बचत गटांच्या वस्तूंचं प्रदर्शन इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईत दलित महिलांनी बनवलेल्या लोणच्यांना हॉटेल्स, छोट्या उपगृहांमध्ये स्थान देण्यासाठी एका परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं. दलित महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणं हा या परिषदेचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या चर्चगेट इथल्या एस एन डी टी महिला विद्यापीठामध्ये आज स्वदिशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अमृता फडणवीस यांच्या हस्ते महिलांना कायद्याची माहिती देणाऱ्या ॲपचं तसंच अन्वी या दृष्टीबाधितांना उपयोगी ठरणाऱ्या यंत्रणेचं उद्घाटन करण्यात आलं. कौशल्य विकासात महिला कशा पद्धतीनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात या विषयावरच्या चर्चासत्राचंही आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दूरदर्शन केंद्राच्या वृत्त विभाग तसंच अभियांत्रिकी विभागासह विविध विभागामध्ये आज पूर्णपणे महिलांचा सहभाग होता.
प्रत्येक स्तरावर काम करत महिलांनी आपली वेगळी अशी ओळख निर्माण केली आहे. विविध क्षेत्रात काम करणाऱ्या याच महिलांचा सन्मान करण्यासाठी आजचा दिवस जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. दूरदर्शनच्या प्रत्येक विभागात आज महिला काम करताना दिसत आहेत.
एक स्त्री आई म्हणून, बायको म्हणून, मुलगी म्हणून, मैत्रीण म्हणून तिच्या कर्तव्यात कधीच कमी पडत नाही.
सगळ्याच पॅनल्सवरती महिला काम करतायत. Master control room, V T R.
जागतिक महिला दिवसाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघतोच आहे की सगळ्या क्षेत्रांमध्ये महिलांनी आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. ती मीडिया असो किंवा एज्युकेशन असो किंवा स्पेस असो किंवा स्पोर्ट्स असो, ज्युडिशरी असो, सगळीकडे महिलांनी आपले एक अस्तित्व निर्माण केलेलं आहे. म्हणजे मी नमन करते श्रीमती सावित्रीबाई फुलेंना.
सांगली जिल्ह्यात बचत गटांनी बनवलेल्या पिशव्या, मसाले, खेळणी, कपडे, दागिने तसंच अवजारांचं प्रदर्शन आज भरवण्यात आलं होतं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातील तळसंदे इथं राज्य महिला विकास महामंडळ आणि कृषी विज्ञान केंद्रातर्फे महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामीण भागातल्या तीन हजार महिला यावेळी उपस्थित होत्या. अमरावती विद्यापीठामध्ये विज्ञानातील स्त्रियांचं योगदान या विषयावर विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांनी आपलं कार्यकर्तृत्व उजळवण्यासाठी प्रयत्नशील राहावं असं आवाहन यावेळी भौतिकशास्त्राचे अभ्यासक डॉ अ पाम देशपांडे यांनी केलं. जुन्या साड्यांपासून गृहोपयोगी वस्तूंच्या प्रदर्शनाचं आयोजन खामगावच्या नगराध्यक्षा अनिता डावरे यांनी केलं आहे. तीन दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांच्या पत्नी सुनीताताई यांनी केलं. उस्मानाबादमध्ये महिला दिनानिमित्त राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान राबवण्यात आला. महिलांविषयीच्या विविध कायद्यांबाबत जागरूकता निर्माण होण्याची गरज असून त्यासाठी राज्य महिला आयोग प्रयत्न करत असल्याचं आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. महाराष्ट्र परिचय केंद्राच्या वतीनं महाराष्ट्र सदनामध्ये आयोजित महिला दिन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. महिलांविषयक तसंच स्वअधिकाराचं ज्ञान महिलांनी करून घेतलं पाहिजे, तसंच महिलांची सुरक्षा याविषयी यावेळी चर्चा झाली. आर्थिकदृष्ट्या महिला सक्षम झाल्या तर त्या अधिक सुरक्षित होतील असं यावेळी आभा शुक्ला यांनी सांगितलं.
पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे शहरी आणि ग्रामीण भागात रोजगार निर्मितीचे प्रमुख साधन आहे, असं या खात्याचे केंद्रीय मंत्री कलराज मिश्र यांनी आज मुंबईत म्हटलं आहे. खादी क्षेत्रामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के महिला कारागीर असून पंतप्रधान रोजगार निर्मिती उपक्रमातून आतापर्यंत चार लाख सूक्ष्म उद्योग उभे राहिले आहेत, अशी माहिती मिश्र यांनी यावेळी दिली. लैंगिक अत्याचार पीडित आणि ॲसिड हल्ला प्रकरणातल्या महिलांना राज्य सरकारच्या मनोधैर्य योजनेअंतर्गत मिळणारी नुकसान भरपाईची रक्कम अत्यल्प असून ती अवमानकारक आहे आणि लाजीरवाणी असल्याचे कठोर ताशेरे आज मुंबई उच्च न्यायालयानं ओढले. या योजनेचा पुनर्आढावा घेऊन ही रक्कम वाढवावी असे निर्देश मुख्य न्यायाधीश मंजुला चेलूर आणि न्यायमूर्ती जी एस कुलकर्णी यांच्या खंडपीठानं दिले. एका चौदा वर्षीय बलात्कारित पीडित मुलीच्या याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले. या पीडितेला नुकसान भरपाई म्हणून केवळ तीन लाख रुपयांची मदत देण्यात आली आहे. गोव्यासारख्या छोट्या राज्यामध्ये दहा लाख रुपये नुकसान भरपाई दिली जाते, मात्र महाराष्ट्रासारख्या राज्यात ही रक्कम दोन ते तीन लाख रुपये असावी ही खेदाची बाब आहे, असं न्यायालयानं म्हटलं आहे. माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्याशी संबंधित भोसरी इथल्या भूखंड घोटाळ्याचा तपास भ्रष्टाचार विरोधी पथक करेल, तसंच आरोपाविरोधात प्राथमिक माहिती अहवाल दाखल केला जाईल, अशी माहिती राज्य सरकारनं आज मुंबई उच्च न्यायालयात दिली. या प्रकरणाचा तपास वेगानं आणि स्वतंत्रपणे केला जावा असं न्यायालयानं म्हटलं आहे. पोलीस तपासाबद्दल न्यायालयानं नाराजी व्यक्त केली. त्यानंतर राज्य सरकारनं हे प्रकरण एसीबीकडे देणार असल्याचं सांगितलं. सामाजिक कार्यकर्ते हेमंत गावंडे यांनी यासंदर्भात याचिका दाखल केली आहे. सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ अवैध गर्भपात प्रकरणी आतापर्यंत सात जणांना अटक करण्यात आली आहे. यात मृत स्वातीचा नवरा प्रवीण जमदाडे, खिद्रापुरे यांचा कंपाऊंडर उमेश साळुंखे, त्याच्या दवाखान्यात कार्यरत असणारी एक परिचारिका आणि एक औषध विक्रेता यांचा समावेश आहे. याशिवाय डॉक्टर रमेश देवगीकर या डॉक्टरलाही आज संध्याकाळी कर्नाटकातल्या विजापूर इथून अटक करण्यात आली आहे. या रॅकेटमध्ये खिद्रापुरे याचा सोबत आणखी पाच डॉक्टर आणि त्याचे तीन दलाल कार्यरत होते. पोलिसांनी कागवाड इथल्या गुरुकृपा मॅटर्निटी होमचे डॉक्टर श्रीहरी घोडके यांना आज पहाटे अटक केली. आरोपींना आज मिरज न्यायालयामध्ये पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. दरम्यान आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी आज सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ इथं भेट दिली. अवैध गर्भपात प्रकरणी महाराष्ट्र आणि कर्नाटक पोलीस संयुक्तरित्या तपास करतील अशी माहिती सावंत यांनी दिली. या संदर्भात सभागृहात सविस्तर निवेदन करू असंही ते म्हणाले. हवामान. येत्या छत्तीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान एकतीस, किमान वीस, नागपूर तेहतीस एकवीस, पुणे तेहतीस तेरा, औरंगाबाद तेहतीस एकोणीस, नाशिक बत्तीस पंधरा, कोल्हापूर पस्तीस सतरा, रत्नागिरी तेहतीस एकोणीस, सोलापूर छत्तीस एकोणीस आणि अमरावती चौतीस अठरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीवरून विधानसभेत विरोधक आक्रमक, कामकाज दिवसभरासाठी स्थगित, योग्यवेळी कर्जमाफी देण्याच्या भूमिकेवर सरकार ठाम. प्रशांत परिचारक यांच्या त्वरित निलंबनाच्या मागणीवरून विधानपरिषदेत झालेल्या गदारोळानंतर कामकाज दिवसभरासाठी स्थगित. मुंबईत शिवसेनेचे विश्वनाथ महाडेश्वर तर सोलापुरात भाजपच्या शोभा बनशेट्टी यांची महापौरपदी निवड. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला उद्यापासून प्रारंभ. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा राष्ट्रपतींच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कारानं गौरव. महिला सरपंच गुणात्मक आणि कार्यक्षमतेमध्ये पुरुषांपेक्षा उजव्या, गुजरातमधल्या सरपंच मेळाव्यात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. महिलांना केंद्रस्थानी ठेवूनच राज्यातल्या योजना राबवण्याला सरकारचं प्राधान्य, मुख्यमंत्री. लैंगिक अत्याचार आणि अॅसिड हल्ला पीडितांना मिळणारी नुकसान भरपाई अपमानकारक, पुनर्आढावा घेण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश. आणि भोसरी भूखंड घोटाळ्याचा तपास भ्रष्टाचार विरोधी पथकाकडे देणार, राज्य सरकारची मुंबई उच्च न्यायालयात माहिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.